राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते sharad pawar राजकारणाचा साठ वर्षांपेक्षा जास्त अनुभव असूनही यावर्षी महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीत मात्र अपयशी ठरले. एरवी विरोधकांना कात्रजचा घाट दाखवण्याची भाषा करणारे sharad pawar त्यांनीच निर्माण केलेल्या महाविकास आघाडीला वाचवण्यात अपयशी ठरले. काकांच्या तालमीत तयार झालेल्या पुतण्याने राजकारणाच्या आखाड्यात काकांना चितपट केलं. अजित पवारांच्या राष्ट्रवादी गटाने एक्केचाळीस जागा जिंकल्या तर दुसऱ्या बाजूला काकांना मात्र दहा जागांवर समाधान मानावं लागलं. राज्याच्या आणि देशाच्या राजकारणाचा अनुभव असलेले पवार नेमकी कुठे चुकले हे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली गोरडे. आपण पाहत आहात आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. पवारांना आलेल्या अपयशाचं पहिलं कारण म्हणजे नकारात्मक प्रचारावर दिलेला भर. निवडणुकीच्या रिंगणात उतरताना मतदारांचा विश्वास संपादन करण्यासाठी सूत्रबद्ध कार्यक्रमाची योजना आखावी लागते. पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडे नेमका याच गोष्टीचा अभाव होता. महायुतीच्या नेत्यांवर शेरेबाजी करत त्यांच्याच क्रियेला प्रतिक्रिया देण्याचं काम sharad pawar आणि त्यांचा गट करत होता. पंतप्रधान मोदींच्या कामांवर टीका करण्यातच त्यांचा बहुतांश वेळ वाया गेला. लोकांच्या नेमक्या समस्या काय, त्यांचं समाधान कसं होईल या महत्वाच्या गोष्टींना बगल देत राजकारणाच्या आरोप प्रत्यारोपात sharad pawar अडकले. पवारांना आलेल्या अपयशाचं दुसरं कारण म्हणजे महायुतीच्या आकलनाचा अभाव. ajit pawar महायुतीमध्ये सामील झाले आणि महायुतीची शक्ती द्विगुणित झाली. महायुती सरकारने शेतकऱ्यांसाठी घेतलेले निर्णय असो किंवा लाडकी बहीण सारखी योजना, निव्वळ प्रचाराच्या जोरावर नाही तर प्रत्यक्षात लोकांसाठी केलेल्या कामांमुळे महायुतीचा सर्वत्र डंका वाजला. मुख्यमंत्री eknath shinde, भाजपचे devendra fadnavis, राष्ट्रवादीचे ajit pawar यांची लोकप्रियता शिगेला पोहोचली. लोकांसाठी काम करणारं लोकांचे सरकार सत्तेवर आले आहे याची जनतेला खात्री पटली. राजकारण आणि निवडणुकीच्या रिंगणात हीच लोकप्रियता पवारांना हेरता आली नाही. पवारांना आलेल्या अपयशाचं तिसरं कारण म्हणजे धर्मविरोधी लोकांची संगती. संभाजी ब्रिगेड या संघटनेच्या अधिवेशनात ज्ञानेश महाराव या पत्रकाराने हिंदू देवी देवतांबद्दल प्रक्षोभक विधानं केली. सदर प्रकरणाबद्दल आक्रोश व्यक्त केला गेला आणि नंतर महाराव यांनी माफी सुद्धा मागितली. महाराज ज्या व्यासपीठांवर ही विधानं करत होते त्याच व्यासपीठावर sharad pawar सुद्धा उपस्थित होते. sharad pawar यांना ही विधानं मान्य होती का, हा प्रश्न लोकांनी विचारायला सुरुवात केली. धर्मविरोधी वक्तव्य करणारे, त्यासोबत समाजाच्या एकतेला सुरुंग लावणाऱ्या लोकांना पवारांचा छुपा पाठिंबा असतो का, हा प्रश्न लोकांना पडला. पवारांना आलेल्या अपयशाचं चौथं कारण म्हणजे त्यांची फसलेली इकोसिस्टीम. स्वतःला पुरोगामी म्हणवणाऱ्या लोकांची जोडगोळी ही कायम sharad pawar यांच्या राजकारणाचे कौतुक कसं करत असते हा एक संशोधनाचाच विषय.
निर्भय बनो या नावाखाली सुरू केलेली चळवळ लोकसभेच्या वेळेला पवारांच्या आणि मविआच्या पाठीशी उभी राहिली, परंतु विधानसभेला त्यांना तितकासा प्रतिसाद मिळाला नाही. महाविकास आघाडीच्या नेत्यांनीच निर्भय बनोकडे पाठ फिरवली. लोकांचं मत बदलण्यात ही इकोसिस्टम अपयशी ठरली. दुसऱ्या बाजूला सज्जाद नोमानी या मौलवीने एका बाजूला वोट जिहादची घोषणा केली आणि दुसऱ्या बाजूला sharad pawar यांना आपला सेनापती म्हणून घोषित केलं. नोमानी हा कुणाचा माणूस आहे, त्याचा बोलवता धनी कोण, असा प्रश्न सगळ्यांनाच पडला. अहिल्यानगरच्या दौऱ्यावर असताना तिथल्या मुस्लिमांच्या एका शिष्टमंडळाने जिल्ह्याचं नाव पुन्हा अहमदनगर करण्याचा प्रस्ताव शरद पवारांच्या समोर ठेवला. निवडून आल्यास हा प्रस्ताव मान्य केला जाईल असं त्यावेळीस पवार म्हणाले. नामांतराला विरोध करण्याचा हा प्रकार पवारांना चांगलाच नडला. पवारांच्या अपयशाचं पाचवं कारण म्हणजे निष्प्रभ झालेलं जरांगे फॅक्टर. मनोज जरांगे पाटील यांनी जेव्हा मराठा आरक्षणाचे आंदोलन सुरू केलं तेव्हा महायुतीला त्याचा फटका बसेल की काय असा प्रश्न विचारला गेला. परंतु काळाच्या ओघात मराठवाड्यातील चित्र बदललं. मराठा समाजाच्या उत्कर्षासाठी महाविकास आघाडीकडे कुठलीही योजना नव्हती. महायुतीच्या नेत्यांकडे विजयासाठी जातीवादाच्या भिंती तोडून संघटित मतदान केलं गेलं. जातीपातीचं राजकारण करून सत्ता हस्तगत करणाऱ्यांचे मनसुबे मराठवाड्यातील मतदारांनी हाणून पाडले. मराठवाडा ही शरद पवारांसाठी प्रयोगभूमी असल्याचं बोललं जात होतं. यावेळेस मात्र पवारांचे प्रयोग फळाला आले नाहीत असंच आता म्हणावं लागेल. विधानसभेच्या निवडणुकीत महायुतीला जनतेने कौल दिला आणि महाविकास आघाडीला विश्रांती घ्यायला सांगितली. दुभंगलेल्या आघाडीला आत्मचिंतन करण्याची गरज आहे हे स्पष्टच आहे. जातीवादाचं राजकारण करून महाराष्ट्रात सत्ता स्थापन करण्याचा उद्देश बऱ्याच लोकांनी केला होता, पण महाराष्ट्राच्या जनतेने वेळोवेळी अशा लोकांना पराभवाची धूळ चारली आहे. तुम्हाला काय वाटतंय, विधानसभा निवडणुकीत भाजपची सत्ता येऊन शरद पवारांचे राजकारण आणि त्यांचा महाराष्ट्रातील राजकारणातील प्रभाव संपलाय का? बदललेल्या राजकीय परिस्थितीत शरद पवारांचे राजकारण कितपत तग धरून राहील? विधानसभा निवडणुकींचा निकाल पाहता भाजप शरद पवारांचे राजकारण संपवण्यात यशस्वी झालेत का? हा पराभव मागे सारून sharad pawar मोठी झेप घेतील का? तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि अशाच ताज्या राजकीय घडामोडींसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.